तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी विवेक, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओ चॅनलमध्ये. आता आम्ही मित्रांनो चाललो आहोत कर्जतला, कारण आमच्या मित्राचा तिकडे वाढदिवस आहे. कारण त्याने तिकडे एक फार्म हाऊस बुक केलेला आहे. तर काही जण मित्रजण आहेत ते आमचे आम्हाला इथे जुईनगर या ठिकाणी भेटणार आहेत. तर आम्ही त्यांना तिथे पिकअप करणार आहोत. हा सुजित आलेला आहे, ड्रायव्हर आमचा मित्रच आहे, पण गाडी चालवण्यात खूप एक्सपर्ट आहे. तर आम्ही त्या मित्रांना जुईनगर या ठिकाणी पिकअप करून पुढे प्रवास कसा, परत परतीचा प्रवास आमचा कसा होणार आहे आणि तिकडची एन्जॉयमेंट कशी आहे हे आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आणि फायनली सगळे भेटायला आलेले, सगळे भेटायला आलेले, हे बघा सर्व भेटायला आले झाले. आणि विराट भाई पण आलेला आहे आणि सागर भाई पण आलेले आहे, जो तो हात मिळवतोय. फायनली बंटी दा वगैरे सर्व फॅमिली मित्र सर्व आलेले आहेत. आणि बर्थडे बॉय बघा तिकडे बसलेला आहे आणि जागा पकडण्यासाठी जो तो आपल्या गाडीमध्ये पटापट येतोय. आता मित्रांनो इथून आपला खरा परतीचा प्रवास चालू होईल कर्जतपर्यंत. त्यानंतर मग आपण तिकडची एन्जॉयमेंट आणि इकडचा परतीचा प्रवास कसा होणार आहे ते आपण पाहणार आहोत. आणि
कबड्डी बघत बसलेला.
आणि हा बर्थडे बॉय आहे आणि तिकडे फार्म हाऊस पार्किंग केले, फार्म हाऊस केलेलं आहे तिकडे आपल्याला बुकिंग. हा बर्थडे बॉय आहे खरा.
यो यो.
आणि आता आम्ही नाश्ता करण्यासाठी इथं उतरलो आहोत. नाश्ता करायला बघा किती खूप गर्दी आहे इकडे, एवढी गर्दी आहे ना इथे. फेमस म्हणजे वडापाव आणि मिसळपाव फेमस आहे. तर माणसांची किती गर्दी आहे इकडे बघा. आणि हे आमची गँग इकडे सर्वजण नाश्ता करतेत, मिसल वगैरे खातेत. अभिदादा आहे तिकडे. आणि मित्रांनो आम्ही इथं C N G C N G भरायला आलो होतो आणि इथे आमची गाडी आता बंद पडलेली आहे. तर हे बघा, हे आता सर्व इथे धक्का मारतेत.
आमची गाडी बंद पडलेली आहे, तर हे लोक इकडे फिरतात, काही जण फिरतेत आणि काही जण इकडे धक्का मारतात.
यो मॅन,
आता बर्थडे बॉय पण धक्काच मारतोय.
पण तू टाकू नको कशावर.
हा
अरे नाश्ता केला आता जोरात याला याला.
हा आता धक्का मारतात, गाडी बंद पडली आणि चलो दे धक्का, ते दे धक्का, दे धक्का टीव्ही मध्ये बघा, ते ऑटोला आपल्या धक्का मारतात तसे धक्का मारतात. आणि अशा तऱ्हेने आमची गाडी आता चालू झालेली आहे. सो फायनली आम्ही आता कर्जतला कर्जतमध्ये पोचलो आहे. गाड्या तिकडे पार्किंग केलेल्या दिसतात का तिकडे गाड्या बघा, तिकडे पार्किंग केलेल्या आहोत. आणि मस्त सुंदर असं वातावरण आहे इकडे बघा, शेतं बितं गावासारखं एकदम.
दाखव ना पूर्ण बंगलो घे. हे नाव घे, सौजगड तत्व म्हणून बंगलोचं नाव घे आणि विवेक म्हणून आणला.
हा विला आहे बघा, खूप छान आहे इकडे. Three B H K three B H K आणि सुंदर असं व्ह्यू आहे इकडे बघा, स्विमिंग पूल वगैरे सगळीकडे. मस्त एन्जॉयमेंट करू मित्रांनो, तुम्ही पण यावं सगळ्यांनी. हां मस्तपैकी स्विमिंग पूल वगैरे हा बघा, छान वाटतोय. आमच्या गाड्या आलेल्या आहेत बघा, एक गाडी इथं लागलेली आहे आणि दुसरी गाडी तिकडे लागलेली आहे.
अजून आला पण नाही बघ. इथून जायचं विचारतो कसं कसं जायचं त्याला, स्टेशन कुठलं जवळ, दुसरी तेवढे मीटिंगला जायचं पाहिजे. इथे लेफ्टला दाब ना. अरे राईट साईडनी कशा गाड्या जात आहेत ना, तू लेफ्टला दाब.
मस्त बघा वातावरण छान आहे इकडे. ए आबिदा, हे स्विमिंग पूल कडक आहे एकदम. चल काय नाही बोलणार, कशा टेन्शन घेतोस. मस्तपैकी एंट्री झालेली आहेस.
केस पाहिजे होता रात्री झालाय.
आणि आम्हाला कोणता ठेव,
माझी बॅग बी कुठे आहे? अरे स्टॉक कुठे आहे पहिला? स्टॉक इथंच ठेव.
हा काय माझ्या हातात आहे तो.
हे चला आता.
अजून तो असली मेन ठिकाणी गेला
आम्ही जेवणाची वेळ झालेली आहे आणि काही जण इकडे असे एन्जॉयमेंट चालू आहे. इकडे ते बघा, काही जण इकडे बसलेले आहेत आणि इकडे जेवणाची जेवणाची वेळ झालेली आहे. मस्तपैकी मेनू कार्ड पण छान बनवलेलं आहे. इकडे बघा, चिकन, मालवणी चिकन बोलतात त्याला. दोन देऊ.
खाना काय नाही होत निकिता.
हा बड्डे बॉय आमचा एकटाच इकडे पूलमध्ये एन्जॉय करत आहे. ए बड्डे बॉय. आणि बाकीचे सर्व इकडे बघा असेच गप्पा गोष्टी रंगल्यात. तुझी आयटम कोण, ह्याची आयटम ही होती, त्याची आयटम ती होती, अशा गप्पा गोष्टी रमलेल्या आहेत. मस्त एकदम फार्म हाऊस असा बुकिंग केलेला नाही, खूप म्हणजे सरप्राईजच दिलेलं आहे आम्हाला ते त्यांनी. छान आहे एकदम, छान आहे एकदम. आणि हा बड्डे बॉय तर काय सकाळपासून आंघोळी करतोय, जेवायचा पत्त्या नाही त्याचा. ए बड्डे बॉय. सो फायनली आता बर्थडे सेलिब्रेशन करतोय मित्रांनो, बर्थडे सेलिब्रेशन करतोय. आणि आता बघूया दोघांचा बर्थडे. खूप मंडळी पण आहे तिथे, रिसॉर्टचे पण आपले. Happy birthday to you. आणि बर्थडे सेलिब्रेशन बघा, खूप मस्त एन्जॉयमेंट करतोय मित्रांनो.
हे तो वाय वाय नीट करायला जाऊ का?
तू पण जा पुढे, जा पुढे जा.
वायच्या लावला, आम्हाला वाय लावला.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि सकाळची वेळ आहे बघा, सुंदर असं वातावरण आहे इकडे. हे बघा मस्त वातावरण आहे. जस्ट आम्ही आता उठलो आहे आणि नाश्त्याचा टाइम, नाश्ता करतो सर्वजण इकडे. हे बघा सर्व नाश्ता करतोय आता. नाश्त्याला काय आहे? भुर्जी पाव, भुर्जी पाव आणि मिसल.
भुर्जी अँड मिसल.
तो मागचा दिसतोय की नाही?
काकी स्टॉप कर.
चला मित्रा, thank you. हा.
फायनली आमचा आजचा प्रवास इकडचा संपलेला आहे आणि आता निघायची तयारी चालू आहे. एक एक जण आता बॅग घेऊन निघतोय गाडीमध्ये जायला. अभिदादा निघाला आहे. सर्वजण आता निघायच्या तयारीत.
पावसाळ्यात.
एवढी मजा केली की जाताना सगळे बोलतेत, शी यार, कंटाळा आला आता जायला. जो तो निघतोय आता.
बाय.
काय जण इकडून, काय जण इकडून निघतोय. काय विराट भाई तो फुल फॉर्म में आहे भाई. आला होता एक बॅग घेऊन आणि जातोय तीन बॅग घेऊन. चालेल, निघूया आपला, नंतर परत उशीर होईल.
हा, हॅलो.